नमस्कार. तर काय झालं माहिती आहे का, ह्यांच्या मित्रांनी आहे ना मस्त पिशवीभर असे हे ओले हरभरे आणून दिले होते. म्हणजे आमच्याकडे काय शेती वगैरे नाही आहे, त्याच्यामुळं असं कुणी काय दिलं ना की त्याचं खूप असं म्हणजे अप्रूप वाटतं. तर मी काय केलं ना, सगळ्यात आधी मस्त मुठ्ठीभर हरभरे आहे ना छान तावा गरम करून त्याच्यावर भाजून घेतले. आणि मला हे भाजलेले हरभरे खूपच आवडतात. म्हणजे आईस्क्रीम खायला दिलं ना हे हरभरे दिले तर मी आईस्क्रीम सोडून हे हरभरेच निवडणार, एवढे मला हे भाजलेले हरभरे आवडतात. तर हे सगळे छान मस्त भाजून ना आधी खाऊन घेतले. नंतर म्हटलं आता आपल्याला जेवढ्या प्रकारच्या हरभऱ्याच्या भाज्या येतात ना त्या सगळ्या भाज्या बनवूयात. आणि हा जशा जशा भाज्या बनवणार ना त्यासोबतच मी त्यांची नावंसुद्धा सांगणार आहेत. आणि ह्या सगळ्या भाज्या मी एका दिवशी बनवल्या नव्हत्या, सगळ्या रोज रोज बनवत होते. तर त्यानंतर बघा मी इथं हरभऱ्याचे दाणे करून घेतले, थोडेसे हरभरे तसेच ठेवले. हा आपला साधा गावठी हरभरा जो असतो ना तो नाही आहे, जे आपण काबुली चणे खातो ना ते काबुली चणे हिरवे असतानाचे ते आहेत. पण ह्याची टेस्टसुद्धा खूप भारी लागते. तर मी काय केलं ना, हे छान मस्त वाटीभर हरभरे आहे ना मिक्सरला असे वाटून घेतले. वाटताना पाणी वगैरे टाकायचं नाही, ते कोरडेच असे मिक्सरला वाटून घ्यायचे. आणि हा मसाला बघा, आता मी भाजीसाठी मसाला बनवत आहे. तर ह्या भाजीचं नाव आहे हरभऱ्याच्या वड्या. आता ही हरभऱ्याच्या वड्यांची भाजी बनवायसाठी आहे ना मी इथे सगळा मसाला घेतला आहे. तर आधी आपण मसाला बनवून घेणार आहे भाजीसाठी. तर मसाला बनवण्यासाठी बघा मी इथं नाही ना टोमॅटो घेतला एक, आणि थोडंसं चण्याचं डाळवंसुद्धा आहे, जिरंसुद्धा आहे, शेंगदाणे आहेत, धने आहेत, बडी इलायची आहे आणि आपला दालचिनीचा एक तुकडा आहे. त्यानंतर बघा मी आहे ना इथे कढईमध्ये तेल घातलं थोडंसं. त्यानंतर हे सगळे मसाले आहे ना असे मंद आचेवर भाजून घ्यायचे. हे बघा ही हरभऱ्याची भाजी खूप भारी लागते, तुम्हाला सांगते. स्पायसी म्हणजे थोडीशी अशी स्पायसी आणि मसालावाली असते, तर खूप टेस्टी लागते. हां, सोबत इथं चिमूटभर जिरंसुद्धा घेतलं होतं. आणि सगळे हे मसाले आहेत ना असे हलक्या हाताने असे आपल्याला भाजून घ्यायचे. आधी टोमॅटो आधी इथे मी टाकलं नाही आहे, कारण टोमॅटोला पाणी सुटतं ना, म्हणून हे मसाले आधी कोरडे भाजून घेतलेत. त्यानंतर बघा थोडे भाजत आले की ह्याच्यामध्ये जो एकच टोमॅटो होता तो घातला. आता हे मसाले म्हणजे आपण किती भाजी बनवतो ना क्वांटिटी त्याच्यानुसार थोडं कमी जास्त घेऊ शकता. मी इथे एकच टोमॅटो घेतला, कारण आमची तीनच माणसांची भाजी आहे ही. तर बघा इथं मी सगळे मसाले इथं भाजून झाले होते. त्यानंतर हे मसाले आहे ना आपण थोडा वेळ थंड होऊ देऊन मिक्सरला बारीक असे वाटून घ्यायचे. हे मसाल्याचं म्हणजे हा मसाला वाटताना तुम्ही थोडंसं पाणी घातलं ना मिक्सरच्या पॉटमध्ये तरी चालेल, फक्त पण ते चण्याचं जे वाटतो ना आपण त्याच्यामध्ये पाणी घालायचं नाही, ते नुसतंच वाटून घ्यायचं. याच्यामध्ये मी इथं अद्रक आणि लसूणसुद्धा टाकलं आहे आणि हे असं मिक्सरला बारीक करून घेणार आहे. त्यानंतर बघा इथं जे हरभऱ्याचं वाटण केलं होतं ना ते वाटण आहे आणि हे आपण जो आता मसाला भाजला होता त्या भाजलेल्या मसाल्याचं वाटण आहे. तर हे जे आपण हरभऱ्याचं वाटण घेतलं होतं ना ह्याच्यामध्ये मी आहे ना हे बघा इथं 2 टीस्पून असं हे मसाला असेल हा याच्यामध्ये घातला आणि हे आहे बेसन पीठ. तर थोडंसं बेसन पीठ म्हणजे खूप जास्त नाही, थोडंसं अगदी असं मिक्स याच्यामध्ये बाइंडिंगसाठी ह्या चण्याच्या वाटणमध्ये आहे ना हे मिक्स करायचं आहे. ह्याच्यामध्ये मी चवीपुरतं मीठ घातलं आणि थोडंसं लाल तिखटसुद्धा घातलं. त्यानंतर आहे ना हे सगळं मिश्रण आपल्याला हाताने असं एकजीव करून घ्यायचं आहे मस्त. हे बघा ह्यानी माहिती आहे का ह्या वड्यांचा खूप मस्त फ्लेवर येतो, असा खूप भारी टेस्ट लागते. तर इथे मी सगळे आहे ना हातानेच असे मिक्स करून घेतलं हे मिश्रण. हे बघा असं जास्त ह्याच्यात बेसनपीठ घालायचं नाही, अगदी थोडं म्हणजे 1 टीस्पून असं फक्त बाइंडिंगसाठी असं म्हणून. नुसतं वड्या चण्याच्या डाळीच्या त्या वड्या बनवल्यात ना त्या फुटू बिटू शकतात, म्हणजे व्यवस्थित बनत नाही. त्याच्यामुळं मी काय केलं ना बाइंडिंगसाठी फक्त इथे 1 टीस्पून असं बेसनपीठ घातलं होतं त्याच्यामध्ये. त्यानंतर बघा आता आपण भाजी बनवायला घेणार आहे. तर इथे कढईमध्ये मी तेल घातलं आणि तेलामध्ये आहे ना जिरं मोहरी घालणार आहे. जिरं मोहरी छान तडतडू द्यायचं आपल्याला. हे बघा इथे थोडं थोडं असं जिरं मोहरी आणि थोडी मसाला भाजी आहे ना ही, त्याच्यामुळे थोडं असं किंचित तेल आहे ना याच्यामध्ये जास्त घालायचं. त्यानंतर बघा इथं मी बारीक चिरलेला एक कांदा घातला आणि कांदा आहे ना छान असा मस्त परतू द्यायचा. त्याच्यामध्ये नंतर जो मिक्सरला वाटलेला मसाला होता ना सगळा तो मसाला घातला. म्हणजे बघा याच्यात आलं लसूण पेस्ट वगैरे आता मी घालणार नाही आहे, कारण ते हे वाटण वाटतानाच ह्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट वगैरे घातलं होतं. तर तेल सुटेपर्यंत हा मसाला छान परतून घ्यायचा. त्यानंतर याच्यामध्ये आपले सुके मसाले म्हणजे लाल तिखट, हळद आणि धणा पावडर मी ह्याच्यामध्ये घालणार नाही आहे, कारण आपण जे वाटण वाटलं होतं ना त्याच्यामध्ये धने थोडे जास्तच घातले होते. तर हे सगळे असे मस्त परतू द्यायचे. हे बघा छान तेल सुटायला लागलं ह्याच्यामध्ये. त्यानंतर ज्या भांड्यामध्ये मी वाटण काढलं होतं ना त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी घालून मी ह्याला असा रस्सा बनवून घेतला. हा बघा थोडा रस्सा आहे ना जास्त बनवायचा, कारण काय होतं आपण ज्या ह्याच्यामध्ये वड्या घालणार आहे ना त्या वड्या शिजण्यासाठी त्याला तेवढा वेळ लागेल आणि त्यामध्ये थोडं पाणी लागेल, म्हणून थोडं जेवढा रस्सा बनवायचा आहे ना आपल्याला त्याच्यापेक्षा थोडं जास्त पाणी घालायचं. त्यानंतर इथे मी चवीपुरतं मीठ घातलं आहे आणि हा रस्सा आता उकळू द्यायचा आहे आपल्याला. थंड म्हणजे असा नॉर्मल रश्श्यामध्ये नाही, चांगला असं उकळ्या आल्या पाहिजे त्या रश्श्याला. उकळ्या आल्यानंतर बघा जसं आपण भजी घालतो ना त्या भज्याप्रमाणे ह्या सगळ्या वड्या ह्या रश्श्यामध्ये अशा घालायच्या आहे. फक्त छोटे छोटे अशा वड्या याच्या घालायच्या आणि वड्या घातल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला चम्मच घालायचा नाही ह्या भाजीमध्ये, तुम्हाला सांगते. ह्या अशा मंद आचेवर ह्या वड्या अशा शिजू द्यायच्या आणि वड्या जशा शिजत आल्या ना की ह्या वड्या आपोआप अशा वरती तरंगतात. चम्मच घातला की काय होतात त्या ओल्या ओल्या असताना तुटून जातात आणि मग त्या त्या रश्श्यामध्येच मिक्स होऊन जातात. त्यामुळे आहे ना ह्याच्यामध्ये आपण आता चम्मच घालणार नाही आहे, ह्याला छान अशा उकळी येऊ द्यायची मस्त ह्या रश्श्याला. ही बघा अशा इथे माझ्या सगळ्या वड्या घालून झाल्या होत्या. त्यानंतर आहे ना मी हे बघा वड्या म्हणजे घालत असतानाच इथे ह्याला रश्श्याला छान उकळ्या येत आहेत. हे बघा ह्याच्यामध्ये अजिबात चम्मच असा घालायचाच नाही, ह्याला उकळू द्यायचं. उकळल्यानंतर त्या जशा शिजतात ना त्या शिजल्या की अशा वरवर वरवर तरंगतात त्या वड्या. इथे मी गरम मसाला घातला ह्याच्यामध्ये आणि थोडासा वरनं थोडंसं दाबून असा फक्त तो गरम मसाला त्या रश्श्यामध्ये मिक्स होऊ दिला. आणि बघा ह्याला आपल्याला 5 ते 10 मिनटं मस्त शिजू द्यायचं आहे आणि गॅस कमीच म्हणजे लो आचेवर ह्या वड्या मस्त शिजून घ्यायच्या. बघा जशा शिजत आल्या ना का ह्या वड्या अशा वरती तरंगतात, वरती तरंगल्या की समजायचं आपली भाजी मस्त शिजलेली आहे. आणि तुम्हाला सांगते खूपच टेस्टी ह्या वड्या लागतात, तुम्हाला म्हणजे खूप भारी लागतात ह्या पद्धतीने भाजी बनवली तर. तर बघा इथं माझी भाजी शिजून गेली आहे आणि एवढी छान दिसत आहे ना आणि टेस्टीसुद्धा खूप भारी झाली होती तुम्हाला सांगते. वरनं इथं मी थोडीशी कोथिंबीर घातली. ही बघा दुसऱ्या भांड्यामध्ये इथे मी काढून घेत आहे आणि इथे बघा वरनं कोथिंबीर घातली आणि तुम्हाला सांगते ह्यातल्या वड्या अजिबात फुटल्या नाही आहे. बघा जशाला तशा आहेत आणि खायलासुद्धा खूप भारी लागतात. ह्या बघा मस्त आहे का नाही, तर खूप टेस्टी ही भाजी झाली होती. तर बघा आता आपण दुसरी भाजी बनवणार आहे. तर इथेसुद्धा मी वाटीभरच आपले हरभरे घेतले, ते हरभरे छान स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतर आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी वाटून घेणार आहे आणि ह्याच्यामध्ये मी इथं 2 हिरव्या मिरच्या घातल्या, लसूण घातलं आणि थोडंसं जिरं घातलं आणि कोथिंबीर घातली थोडीशी. त्यानंतर आहे ना हे आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आणि तुम्हाला सांगते हे वाटताना ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी वगैरे घातलं तर चालतं, पाणी घालूनच हे वाटण काढायचं. त्यानंतर बघा इथे मी कढई ठेवली आणि कढईमध्ये मी थोडंसं तेल घातलं. तर हां ही आहे आपली म्हणजे हरभऱ्याची आमटी मी बनवत आहे आज. तुम्हाला भाजीचं नाव सांगितलंच नव्हतं, तर ही आहे हरभऱ्याची आमटी. तर आमटी बनवण्यासाठी मी काय केलं ना, मस्त ह्याच्यामध्ये आहे ना त्यामध्ये जिरं मोहरी घातलं. त्यानंतर आहे ना त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घातला, कांदा छान परतून घेतला. त्यानंतर त्यामध्ये मी टोमॅटो घातला आहे, एक बारीक चिरलेला टोमॅटो होता. आणि हा कांदा आणि टोमॅटो आहे ना आपल्याला थोडा वेळ असाच शिजू द्यायचा, याला आहे ना पूर्ण असा मऊ होऊ द्यायचा, त्याशिवाय भाजी बनवायची नाही. पूर्ण असा मऊ झाला की त्यामध्ये मग मी इथं आहे ना अर्धाच चमचा लाल तिखट घातलं, कारण मी ते वाटण वाटताना आहे ना त्यामध्ये हिरवी मिरची घातली होती. त्यानंतर इथं मी हळद घातलं, अर्धा चमचा धना पावडर घातलं आणि चवीपुरतं मीठ घातलं. त्यानंतर सगळे मसाले मस्त परतून घेतले आणि जे मिक्सरला हरभऱ्याचं वाटण काढलं होतं ना ते वाटण घातलं. हे बघा आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे, म्हणजे जेवढी पातळ आपल्याला आमटी हवी, गाढी पाहिजे असल्यास थोडं कमी टाका, पातळ पाहिजे असल्यास थोडं जास्त घाला. आणि आता बघा ही आमटी हिरवीच्या हिरवी कशी ठेवायची, म्हणजे आमटी जास्त वेळ शिजवली ना की ती काळी पडते. तर काय करायचं ना, ह्याला जास्त वेळ शिजवायचंच नाही, ही आहे ना फक्त अशी 2-3 मिनिटेच झाकण ठेवून मऊ शिजवायची.
ही बघा एकदम एवढी टेस्टी लागते ना ही आमटी, म्हणजे माझा ह्या सगळ्या भाज्यांमधला आहे ना हरभऱ्याच्या हा सगळ्यात आवडता प्रकार आहे. तर इथे बघा तिकडे आमटी तर बनवून गेली होती. त्यानंतर तडक्यासाठी मी आहे ना इथे 1 चमचा तेल घातलं, तेलामध्ये बारीक चिरलेला लसूण घातला आणि अर्धा चमचा आहे ना इथे मी लाल तिखट घातला आणि ह्याचा तडका मी ह्या आमटीवर घातला. आता ह्याला फोडणीमध्ये जास्त आपण लाल तिखट वगैरे घातलं ना तर त्याचा कलर थोडासा बदलतो, हिरवाच्या हिरवा राहत नाही. आणि हा बघा असा वरून तडका घालून द्यायचा आणि वरून इथं बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि अशा पद्धतीने आमटी बनवली ना तर ती हिरवीच्या हिरवीच राहते आणि खूप टेस्टी लागते ही आमटी. म्हणजे माझा सगळ्यात जास्त आवडीचा प्रकार आहे, म्हणजे हरभऱ्याच्या कुठल्याही भाज्या आहेत ना त्याच्यामधला हा माझा सगळ्यात आवडीचा प्रकार आहे. तर ही खूप टेस्टी अशी हरभऱ्याची आमटी बनते. त्यानंतर आता आपण हरभऱ्याच्या तिसरा भाजीचा प्रकार बनवणार आहे. तर ह्याच्यासाठी मी काय केलं ना इथं मस्त वाटीभर हरभरे स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतर बघा हां प्रत्येक वेळेला मी हरभरे धुवून घेत आहे, कारण हरभरे सोलताना आहे ना 3-4 जणांचे हात लागले होते त्याला. तर इथे बघा मी अर्धा ग्लास पाणी घातलं, जास्त पाणी नाही घातलं आहे, म्हणजे हरभरे डुबतील एवढंच पाणी घातलं. त्यामध्ये हे सगळे हरभऱ्याचे दाणे घातले, त्यामध्ये आहे ना चवीपुरतं मीठ घातलं, 1 चमचा तेल घातला आणि चिमूटभर हळद घातली. त्यानंतर हे सगळे हरभरे आहे ना आपण 5 मिनटापर्यंत असे उकळून घेणार आहे, म्हणजे हरभरे असे मऊ होऊन जातात. हे बघा असे 5-7 मिनटापर्यंत ह्याला असं मऊ करून घ्यायचे, छान उकळून घ्यायचे. त्यानंतर बघा हे बघा सगळे इथं उकळले होते, खूप गाळा असे शिजवू द्यायचे नाही, फक्त असे मऊ असे होईपर्यंत हे हरभरे आपण उकळून घेणार आहे. त्यानंतर बघा आपण भाजीसाठी मसाला जो बनवत आहे ना तर हा सिंपल मसाला बनवायचा आहे आपल्याला, ह्याच्यात काही जास्त म्हणजे स्ट्रॉंग मसाले आपण वापरणार नाही आहे. तर इथं बघा मी फक्त थोडेसे म्हणजे 2 टीस्पून असे शेंगदाणे भाजून घेतले, कोरडेच भाजायचे, भाजताना तेल वगैरे घालायचं नाही. त्यानंतर इथे बघा थोडंसं मी बेसन पीठ घेतलं आहे, बेसन पीठसुद्धा म्हणजे एखादा टीस्पून असेल अंदाजे, असं एकदम असं चिमूटभर बेसन होतं, बेसनसुद्धा असं कोरडंच भाजून घ्यायचं आहे. आणि ह्या पद्धतीने भाजी केलेली खूप छान लागते, तुम्हाला सांगते ही हरभऱ्याची भाजी आहे ना, ही भाजी लय भारी लागते, तुम्ही बनवूनच बघा एकदा. तर हे बेसन पीठ असं छान भाजून घेतलं. त्यानंतर कढई क्लीन केली होती, त्या ह्या कढईमध्ये मी बघा इथे मी लाल मिरची आणि थोडेसे धने घातले. त्यानंतर आहे ना चमचाभर जिरंसुद्धा घातलं आणि हे सगळे मसालेसुद्धा आपल्याला कोरडेच भाजून घ्यायचे, ह्याच्यामध्ये भाजताना तेल अजिबात टाकायचं नाही, तुम्हाला सांगते. कोरडेच हे हलके हलके सगळे मसाले भाजून घ्यायचे. हे बघा आता सगळे इथं मसाले भाजून झाले होते. आमच्याकडे तिखट कमी खातात म्हणून मी असं म्हणजे सुकं तिखटसुद्धा थोडं कमीच टाकते आणि ही मिरचीसुद्धा मी इथं एकच मिरची टाकली, तुम्हाला जास्त वाटल्यास तुम्ही जास्त टाकू शकता. त्यानंतर तो मसाला जो आहे ना तो आपल्याला कोरडाच मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. बारीक करताना त्यामध्ये पाणी वगैरे घालायचं नाही. तर इथे मी भाजीला तेल घातलं होतं कढईमध्ये आणि थोडंसं तेल इथं मला जास्त वाटलं, त्यामुळे मी चमच्याने ते तेल काढून घेतलं. आणि बघा हे तेल गरम झाल्यानंतर ह्याच्यामध्ये मी आहे ना जिरा आणि मोहरी घातलं. त्यानंतर बघा इथं बारीक चिरलेला एक कांदा घातला. कांदा आहे ना मस्त असा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आणि इथं सोबतच अद्रक लसूणची पेस्टसुद्धा घातली आणि ही आलं लसूण पेस्ट आणि बारीक चिरलेला कांदा मस्त परतून घेतला. त्यामध्येच टोमॅटोसुद्धा घातला आणि हे टोमॅटो आणि कांदा आधी असा मस्त शिजवून घ्यायचा, तुम्हाला सांगते, कारण टोमॅटोला पाणी सुटतं ना, त्यामुळे ते पाणी पूर्ण असं ॲब्झॉर्ब होईपर्यंत मस्त हे कांदा आणि टोमॅटो परतून घ्यायचा. याच्यामध्ये मी लाल तिखट आणि हळद घातलं, हे बघा. बाकी ह्याच्यात कुठले मसाले वगैरे घातले नाही आहे, थोडंसं धना पावडरसुद्धा घातलं बस. आणि हे <laughs> एवढेच मसाले मस्त असे परतून घ्यायचे ह्या तेलामध्ये, हे बघा. त्यानंतर बघा जे आपण मिक्सरला काढलेलं पावडर होतं ना, शेंगदाणा आणि बेसन पीठ आणि धना जिराचं ते पावडर, तो मसाला ह्याच्यामध्ये घालायचा आणि हा सगळा मसाला असाच परतून घ्यायचा. तर बघा <laughs> या पावडरने सगळं तेल याचं पिऊन घेतलं आहे. तर हे असंच असं छान मिक्स करून घ्यायचं, म्हणजे ते आधीच सगळे भाजलेले मसाले होते, त्याचं काही नाही. आणि तेलसुद्धा मी इथं जास्त टाकलं नाही, जेवढं टाकलं होतं ना त्याच तेलामध्ये हे होऊन जातं. आणि बघा अलगद असं परतून घेतला हा मसाला. त्यानंतर बघा ह्याच्यामध्ये आहे ना आपण हे जे बॉईल केलेले हरभरे होते ना, हे हरभरे मी पाण्यासकटच ह्याच्यामध्ये टाकले होते, कारण बॉईल करायच्या आधीच मी हरभरे धुवून घेतले होते आणि ते पाण्यासकटच याच्यामध्ये घातले. त्यानंतर आपल्याला म्हणजे आहे ना मी थोडंसं असं इथे चवीपुरतं मीठ घालणार आहे. आणि त्यानंतर आहे ना हे जे हरभऱ्याचे दाणे आहे ना हे ह्या मसाल्यामध्ये आपण असेच शिजू देणार आहे 5 मिनटे झाकण ठेवून. कारण काय होतं माहिती आहे का, आपण कुठलीही भाजी बनवतो ना तर त्या भाजीमध्ये त्या मसाल्यांचा सगळा फ्लेवर उतरून जातो. हे असं थोडा वेळ आहे ना ह्या मसाल्या आणि तेलामध्ये ही भाजी शिजू द्यायची. ही बघा छान कडेने तेलसुद्धा सुटायला लागलं सगळ्या मसाल्याचं मस्त. त्यानंतर त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मसाल्याचं जे भांडं होतं ना त्याच्यामध्ये थोडं पाणी घालून मी ह्याच्यात पातळ असा रस्सा केला. मी ह्या भाजीला आहे ना खूप जास्त पातळ अशी करत नाही, म्हणजे थोडी गाढीच ठेवते ही भाजी, जास्त पातळ बनवायचीच नाही. थोडंसं म्हणजे आपल्याला लागेल तेवढं ह्याच्यात पाणी घालून ह्याचा पातळ रस्सा केला. आणि ही भाजी आहे ना अजून मी इथे 5 मिनिटे शिजवणार आहे. ही बघा मस्त कलर आला आहे भाजीला. इथे मी थोडासा गरम मसाला घालत आहे. तर मी म्हणजे नॉर्मल चमच्यानी म्हणाल तर अर्धा पाव चमचा असेल हा गरम मसाला, कारण की माझा मसाल्यांचा जो चम्मच आहे ना तो खूप छोटा आहे. तर गरम मसाला घालून मी ही भाजी परत 5 मिनिटे शिजवणार आहे. त्यानंतर बघा आता 5 मिनिटानंतर बघा तुम्ही किती छान टेक्स्चर आलं आहे, मस्त तेल सुटायला लागलं, तरी कलर खूपच भारी आला आहे भाजीचा. आणि तुम्हाला सांगते टेस्टसुद्धा खूप भारी लागते. हरभऱ्याच्या दाण्याची अशी भाजी तुम्ही नक्की ट्राय करा. ही बघा थंड झाल्यानंतर मी ही दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेतली होती भाजी. खूप टेस्टी भाजी लागते. त्यानंतर बघा आता आपण हरभऱ्याच्या भाजीचा चौथा प्रकार बनवणार आहे. तर ह्याच्यासाठी सुद्धा मी इथं वाटीभर हरभरे आहे ना मस्त मिक्सरच्या भांड्यामध्ये धुवून घातले होते <laughs> आणि त्याच्यासोबत हिरवी मिरची घातली, लसूण घातला आणि चिमूटभर जिरेसुद्धा घातले आणि हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे, पाणी घालायचं नाही वाटताना. तर ह्या भाजीचं नाव आहे हरभऱ्याचा झुणका, म्हणजे हिरव्या हरभऱ्याचा झुणका. ह्याला कोणी सोला म्हणतात, कोणी आपलं चणेसुद्धा म्हणतात. आणि बघा इथं तेल गरम केलं आणि ह्याच्यामध्ये आहे ना जिरं मोहरी घातलं आणि चिरलेला कांदा घातला. कांदा इथे खूप जास्त आपण तुम्हाला सांगते परतायचा नाही आहे, म्हणजे बाकी भाज्यांना जसा परततो ना आपण खूप जास्त तसा परतायचा नाही, अगदी थोडा असा गुलाबी आणि मऊ होईपर्यंत हा कांदा परतायचा. त्यानंतर ह्याच्यामध्ये इथे मी 2 टीस्पून एवढं हे बेसन पीठ घातलं आहे. बेसन पीठसुद्धा तेलामध्ये छान असं भाजून घ्यायचं. त्यानंतर हे ना ह्याच्यामध्ये मी इथं चिमूटभर हळद घातली. त्यानंतर जे आपण मिक्सरला आपण चण्याचं लसूण मिरचीचं जे वाटण काढलं होतं ना ते घालायचं आणि मस्त हे मिक्स करून घ्यायचं. हे बघा एवढा भारी हा झुणका लागतो ना, तुम्हाला सांगते. मी आहे ना ह्या व्हिडिओ बनवत असताना शेवटी जो एक घास खाल्ला ना तो घास खाल्ल्यानंतर आधी मी पूर्ण पोटभर जेवणच करून घेतलं होतं. एवढा भारी हा झुणका मला लागला होता. तर वरून इथे मी चवीपुरतं मीठसुद्धा घातलं आणि ह्याला परत एकदा मिक्स करून घेतलं. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला खूप पाणी टाकायचं नाही आहे, फक्त पाण्याचा आहे ना असा फुलका द्यायचा आहे. हा बघा असा फुलका द्यायचा आणि हा झुणका खूप जास्त शिजवायचा नाही, हा फक्त 2 ते 3 मिनिटं आपण हा मंद आचेवर शिजवून घेणार आहे. खूप जास्त शिजवला ना की याची चवसुद्धा बदलते आणि कलरसुद्धा बदलतो, म्हणजे हिरवाच्या हिरवा ह्याचा कलर राहत नाही. हा बघा खूपच टेस्टी हा झुणका लागतो, तुम्हाला सांगते. इथं चपातीसुद्धा झाली होती आणि हा घास खाल्ल्यानंतर माहिती आहे मी डायरेक्ट पूर्ण पोटभर जेवणच करून घेतलं, एवढा मला हा झुणका आवडला होता. तर चला आता व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडं जरी काही आवडलं असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा.